दसरा गेला आणि दिवाळी आली, त्याप्रमाणे देशभरात कुठे ना कुठे निवडणुका हा लोकशाहीचा उत्सव घडतच असतो. वातावरण काय, कुणाचं म्हणणं काय, घोडेबाजार काय म्हणतोय, नागरिकांना काय मिळतं, काय आश्वासनं दिली जात आहेत, ही आजची गोष्ट नाही. आजची गोष्ट याच्या पलीकडची आहे. नमस्कार, मी अभिषेक कुंभार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे TheGlobalMarathi. Marathi बोलणार, जग बदलणार. तर आजची गोष्ट आहे ती म्हणजे बिहारमध्ये खासदार झालेल्या एका मराठी माणसाची. सध्याचे देशाचे वातावरण आणि बिहारमध्ये असणारी जातीय समीकरणांची गणितं पाहता असं काही झालं असेल असं अजिबात वाटत नाही. पण होय, खरंच असं झालंय. आणि राज्यसभा नाही तर लोकसभा निवडणुकीच्या मैदानातून एक मराठी माणूस बिहारचा खासदार झाला होता. ही गोष्ट आहे स्वर्गवासी मधु लिमये यांची. लिमये यांचा जन्म एक मे एकोणीसशे बावीस साली झाला. त्यांचे शिक्षण मुंबईच्या रॉबर्ट मनी हायस्कूलमध्ये तर उरलेलं काही शिक्षण पुण्याच्या सरस्वती मंदिर शाळेत पार पडले, बाजीराव रोडची शाळा. पुढे एकोणीसशे सदतीस साली मॅट्रिक पूर्ण केल्यानंतर ते पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये कला शाखेत दाखल झाले. यावेळी पुण्यात समाजवादी नेते एस एम जोशी यांच्याशी झालेल्या भेटीत त्यांच्या मनात समाजवाद रुजला व ते ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे सदस्य बनले आणि त्यांच्या सामाजिक जीवनाला इथूनच खरी सुरुवात झाली. एकोणीसशे सदतीस सालच्या एक मे म्हणजेच कामगार दिनाच्या निमित्ताने निघालेल्या मिरवणुकीवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी हल्ला केला. यात एस एम जोशी, सेनापती बापट, ना ग गोरे अशी ज्येष्ठ मंडळी होती. यांच्यापैकी श्री जोशी हे या हल्ल्यात जखमी झाले होते. ही गोष्ट घडली त्यावेळी लिमये यांचं वय होतं अवघं पंधरा वर्षाचं. पुढे एकोणीसशे अडतीस साली लिमये साने गुरुजींच्या संपर्कात आले आणि त्यांनी देशकार्यासाठी समर्पण देण्याचे ठरवले. त्याच्या पुढील वर्षी दुसऱ्या महायुद्धाला सुरुवात झाली. त्यावेळी युद्धविरोधी भाषण केल्यामुळे मधु लिमये यांना अठराव्या वर्षी अटक झाली आणि इथून पुढे हे प्रसंग त्यांच्या आयुष्यात वारंवार येत गेले. आता येऊयात आपल्या मूळ विषयाकडे. मधु लिमये हे मूळचे पुण्याचे, मात्र चार वेळा खासदार झाले, तेही बिहारमधून. महाराष्ट्रातील मूळचा मराठी माणूस अशा प्रकारे इतर राज्यातून खासदार झाल्याची उदाहरणं तशी क्वचितच असतील. राज्यसभेवर इतर राज्यातून गेलेले बरेच नेते सापडतील, मात्र राज्यातून लोकांमधून निवडून लोकसभेत गेलेल्या नेत्यांची नावं फार नाहीत. मधु लिमये अशा मोजक्या नेत्यांपैकी एक होते. मधु लिमये हे पहिल्यांदा एकोणीसशे चौसष्ट साली देशाच्या तिसऱ्या लोकसभेत जिंकले होते. त्यावेळी त्यांचा मतदारसंघ होता बिहारमधील मुंगेर लोकसभा. इथे पोटनिवडणूक झाली होती. एकोणीसशे चौसष्ट सालीच सोशलिस्ट पार्टी आणि प्रजा सोशलिस्ट पार्टी हे दोन्ही पक्ष एकमेकात विलीन झाले होते आणि त्यातून संयुक्त सोशलिस्ट पार्टी तयार झाली होती.
याच संयुक्त सोशलिस्ट पार्टीच्या तिकिटावर मधु लिमये हे पहिल्यांदा लोकसभेत गेले होते. या विजयानंतर ते संयुक्त सोशलिस्ट पार्टीच्या संसदीय बोर्डाचे अध्यक्ष देखील झाले होते. एकोणीसशे सदुसष्ट साली झालेल्या निवडणुकीत मधु लिमये संयुक्त सोशलिस्ट पार्टीच्या तिकिटावर बिहारमध्ये मुंगेरमधून पुन्हा एकदा विजयी झाले. पुढे मधु लिमये पुन्हा सोशलिस्ट पार्टीकडून निवडणुकीत उभे राहिले. यावेळी त्यांनी मतदारसंघही बदलला. एकोणीसशे त्र्याहत्तर साली बिहारमधील बांका मतदारसंघातून मधु लिमये निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि विजय देखील झाले. नंतरच्या काळात एकोणीसशे सत्याहत्तर साली ते जनता पार्टीकडून बांका लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले. आता आपल्याला प्रश्न पडेल की जातीय समीकरणावर ज्या बिहारची राजकीय गणित अवलंबून असतात तिथं एक मराठी माणूस जिंकेलच कसा काय? तर त्याचं उत्तर असं की मंडल आयोग येण्यापूर्वीचे बिहारचे राजकारण हे जातीपेक्षा समाजवादी विचारधारेचं अधिक होतं. समाजवादी विचारधारा बिहारच्या मातीत चांगलीच रुजली होती. राम मनोहर लोहिया, जयप्रकाश नारायण यांनी ती रुजवली होती. मधु लिमये हे याच दशकात बिहारमधून निवडणूक लढत असल्याने लिमये यांना त्याचा फायदा झाला. कर्पुरी ठाकूर हे या राजकारणाचे शेवटचे नेते. आता तो काळ आणि ती माणसं हयात नाहीत, पण बिहारच्या निवडणुकीच्या इतिहासाचा अध्याय मधु लिमये या मराठी माणसाच्या नावाशिवाय पुरं होत नाही, हे मात्र खरं.